नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रत्येक प्रकरणावरती आपण व्हिडिओ तयार केले, त्याची प्लेलिस्ट आपण अपलोड केलेली आहे. ती प्लेलिस्टमध्ये तुम्ही सर्व प्रकरणांचे Important question पाहू शकतात. त्याबरोबर प्रत्येक प्रश्न कसा सोडवायचा, कशा पद्धतीने त्याचे उत्तर लिहायची याविषयीची माहिती आपण अभ्यासत आहोत. यापूर्वी मी महत्त्वाच्या दोन प्रश्नांवरती व्हिडिओ अपलोड केलेला होता. एक नकाशा, दुसरा होता संकल्पना चित्र. आणि पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सहसंबंध पूर्ण करा हा प्रश्न कसा लिहायचा असतो याविषयीची माहिती पाहिलेली आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा कमेंट होती की सर तुमचं मत मांडा किंवा तुमच्या शब्दात 25 ते 30 शब्दात तुमचं मत मांडा, असा जो प्रश्न आहे प्रश्न पाचवा, त्यामध्ये आपल्या मत किंवा आपल्या मनाने उत्तर लिहिलं तर चालेल का, असा प्रश्न कमेंटमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि मी सांगितलं होतं की तुम्हाला त्याच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर मित्रांनो पहा, पाचवा प्रश्न आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा, असा जो प्रश्न आहे याच्यात तुमचं मत चालणार आहे. तुमच्या मताप्रमाणे तुम्ही या ठिकाणी उत्तर लिहू शकतायत, परंतु ज्या संकल्पना ह्या ठिकाणी विचारल्या जातील ह्या मात्र आपल्या अभ्यासक्रमातल्या असतील. मग तुम्हाला अभ्यासक्रमातला तो पार्ट किती समजला आहे, त्याच्याविषयीची तुम्ही किती माहिती सांगू शकताय, कशा पद्धतीने त्याच्याविषयी मत मांडू शकताय हे चेक केलं जातं. इथं लिहिलेल्या तुमच्या उत्तराला चुकीचं दिलं जात नाही, मार्क दिलेच जातात. त्यामुळे हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याने व्यवस्थित चांगला सोडवायचा आहे. इथं विचारलेल्या प्रश्नाला 4 मार्क असतात, म्हणून उत्तर लिहिताना नेहमी मुद्दे टाकून नंबर लिहूनच त्या ठिकाणी उत्तर लिहायचे. यावर्षी किंवा हा जो सिलेबस पॉलिटिक्सचा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये फार कमी पॉईंट तयार केलेले आहेत, सगळे पॅरेग्राफ टाईप अशी उत्तरं पुस्तक आहे, त्यामुळं पॉईंट फार कमी आहे. इथं मुलांना हा विषय थोडासा त्यामुळे अवघड जातो, परंतु आपण प्रत्येक मुद्द्याचा अभ्यास करून त्याच्यातून काही मुद्दे तयार करून मुद्देसूदपणा बोर्ड परीक्षेमध्ये आणायचा आहे. इथं पहा, प्रश्न पाचवा प्रश्न दिलेला आहे, संपूर्ण लिहिला आहे. संपूर्ण लिहिणार आहोत का आपण? नाही लिहायचं. खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा, एवढं लिहायचं नाही. मी सांगितलं इथं प्रश्न लिहू शकता तुम्ही, पण 2 ते 3 शब्दांमध्ये. मग काय लिहाल? 25 ते 30 शब्दात मत मांडा. ठीक आहे, एवढं शॉर्टमध्ये प्रश्न लिहायचा. आणि मग पहिला प्रश्न आहे, पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे.
आता असा जर प्रश्न आला तर कितीतरी तुम्हाला पर्यावरणावरती निबंध लिहिता येऊ शकतो, एवढे मुद्दे आहेत आणि एवढ्या प्रकारे त्याच्यावरती तुमचं मत मांडता येऊ शकतं. मग ही एवढी सगळं विस्तृत मत मांडता येत असेल तरी तुम्हाला ते व्यवस्थित कसं लिहिता येऊ शकतं परीक्षेत ते पाहून घ्या. पर्यावरण संरक्षण ही काळाची गरज आहे या विधानाशी मी सहमत आहे, बरोबर आहे, हे विधान बरोबर आहे आणि मला ते योग्य वाटतंय, अशा पद्धतीने सुरुवात केलेली आहे. आणि त्याची कारणं दिलेली आहेत खाली, कारण आणि हे जे कारणं दिलेत ना ते पाहून घ्या कशा प्रकारे नंबर टाकून ह्या ठिकाणी कारणं दिलेली आहेत. पहिलं, पर्यावरण संरक्षण म्हणजे नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण करणे, त्यासाठी पर्यावरणाची हानी रोखली पाहिजे. दुसरं सांगितलंय, पर्यावरण संवर्धन करण्यात आल्यास आजच्या पिढीच्या गरजा पूर्ण करून पुढील पिढीच्या गरजा भागवण्याची क्षमता त्यामध्ये टिकून राहतं पर्यावरण संरक्षण झाल्यावरती. तिसरे, उपलब्ध ऊर्जेची साधने मर्यादित आहेत, त्यांचा बेसुमार कशाही पद्धतीने वापर करून ते संपुष्टात येतील असं जर आपण काम केलं तर हे ऊर्जेचे पर्यायी स्रोत विकसित करणं गरजेचं होत असतं, त्यामुळे पर्यावरण संरक्षण करावं लागतं. चौथा मुद्दा घेतला आहे, पर्यावरण संरक्षणाकडे जर दुर्लक्ष केलं तर त्यामुळे प्रदूषण, पाण्याची कमतरता, जैविक विविधता यांसारख्या विविध प्रकारच्या पदार्थांचा ऱ्हास होतो, घटकांचा ऱ्हास होतो आणि त्याचा दुष्परिणाम मानवी जीवनावरती होतो. म्हणजे एकामध्ये कारणं सांगायचे, एकामध्ये परिणाम सांगायचे, एकामध्ये उपाय सांगायचे पर्यावरणाशी संबंधित, म्हणून संरक्षण पर्यावरणाचं करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुमची मतच मांडायचे, व्यवस्थित मांडायचे, वेगवेगळ्या मुद्द्यातून वेगवेगळा घटक त्या ठिकाणी लक्षात येणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही एकच मुद्दा चार चार वेळा तेच त्याच्या संदर्भामध्ये माहिती सांगत जातात, मुद्दा एकच, त्याचंच कारण, त्याचंच उपाय, त्याचंच आहे, असं न करता वेगवेगळे चार व्ह्यू असं म्हणूयात आपण, चार वेगळे दृष्टिकोन त्या घटकाच्या संदर्भात तुमच्या वैयक्तिक मताने मांडले तरी चालणार आहे. यानंतर पहा दुसरा प्रश्न आहे, राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य यांची गरज असते. हे देखील जनरल प्रश्न आहे असा की तुम्ही कसंही त्याचं उत्तर लिहू शकता. राष्ट्राच्या प्रगतीसाठी म्हणजे देशाच्या प्रगतीसाठी देशात शांतता पाहिजे आणि स्थैर्य पाहिजे, ही गरज आहे असं म्हणतायत, बरोबर आहे. म्हणून उत्तर लिहिलं इथं, राष्ट्राच्या प्रगतीसाठी शांतता व स्थैर्य यांची गरज असते. या विधानाशी देखील मी सहमत आहे, कारण कामगार व विद्यार्थी असतील या वर्गांची जर आंदोलन होत असतील तर शेतकऱ्यांचे लढे किंवा जातीय दंगली व जातीय हिंसाचार असं जर होत असेल तर त्यामुळे अराजक सदृश परिस्थिती निर्माण होत असते. समस्या व आंदोलने आटोक्यात आणण्यासाठी शासनाचा वेळ खर्ची पडत असतो. तसेच आंदोलनाच्या काळात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होत असते. दुर्मिळ असलेल्या साधनसंपत्तीची अनुत्पादक उपक्रमांवर खर्च करावे लागतात, त्यामुळे राष्ट्राच्या प्रगतीमध्ये खंड पडत असतो. देशाच्या आर्थिक प्रगती होण्यासाठी सर्व समाज घटकांनी संयम बाळगणे आणि जे इथं उपाय दिलेले आहेत, या ठिकाणी कारणं सांगितले आहेत, काही ठिकाणी त्याचा परिणाम दिलेला आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळे 4 व्ह्यू ह्या ठिकाणी देखील तयार झालेले पाहायला मिळतात. इथं तुमचं मतच मांडायचं आहे. प्रश्न आपल्याला 3 सोडवायचे आहेत, 2 या ठिकाणी घेतलेले आहेत आणि सोडून दाखवले. अशा प्रकारे मित्रांनो हे स्वमतचा प्रश्न आहे आणि स्वमतचा प्रश्न तुमच्या मनाने तुमच्या मतानेच लिहायचा. पण लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे 4 मुद्दे आपल्याला लिहायचेच आहेत आणि 4 मुद्द्यांमुळे 4 वेगवेगळे दृष्टिकोन आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं त्या घटकाची गरज आहे का, 2 त्या घटकाचे परिणाम काय होतात, त्या घटकावरती काही उपाय आहेत का आणि त्याचे उदाहरणं. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे मुद्दे घेऊन एक घटक मांडू शकताय. नाही जमलं तर तुमच्या मताने कोणतेही 4 मुद्दे तयार करून इथं लिहायचे. हा प्रश्न तुम्हाला परफेक्ट पास करायला मदत करतो मित्रांनो. जसं मी सांगितलं होतं, नकाशाचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, तिथे तुम्हाला 5 गुण मिळतात. अगदी तसंच इथं 4 त्रिक 12 मार्क तुम्हाला ह्या प्रश्नाला मिळू शकतात. 4-4 मार्काचे प्रश्न आहेत, तुमचं मत विचारलं जातं, त्यामुळे ते चूक दिलं जात नाही, ते प्रश्न बरोबरच दिले जातात. शिक्षक जेव्हा मार्क द्यायचा ठरवतो एखाद्या विद्यार्थ्याला, तर तो असे प्रश्न पाहतो की तिथं विद्यार्थ्याचं मत विचारलेलं असतं आणि त्यांनी लिहिल ते बरोबर असतं. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी पॉलिटिक्सच्या एक नकाशाचे प्रश्न चांगले करायचे. उद्या आपण सकाळी परत नकाशा आणि संकल्पना चित्राचे रिव्हिजनचे 2 व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्याच्या आधी हा प्रश्न एक लक्षात घ्या, ते 2 महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि हा तिसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जिथं तुम्हाला परफेक्ट फिक्स मार्क मिळणार आहेत. तर मित्रांनो या प्रश्नांकडे लक्ष द्या, चांगल्या पद्धतीने हे प्रश्न सोडवा, नक्की तुम्हाला राज्यशास्त्र विषयामध्ये चांगले गुण मिळते. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.